तर नमस्कार मित्रांनो, तर जसं आता नवीन मुख्यमंत्री मोफत वीज योजना ही आलेली आहे, तर याच्यात तुम्हाला जे आहे ते 5 वर्ष मोफत फीज मिळणार आहे, वीज आपली मिळणार आहे. आणि हा कोणाला लाभ मिळणार आहे आणि शेतकरीचे पात्र आहेत का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आणि सर्व जे याच्याकरिता माहिती लागणार आहे किंवा पात्रता आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर या पहिले तुम्ही सर्वात नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या अशाच नवीन व्हिडिओसाठी. तर चला बघूया. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता की हा GR त्याचा आलेला आहे आणि याच्यावर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला वाचून दाखवतो की Mukhyamantri Baliraja Mofat Vij Yojana 2024 राबवण्यात बाबत आहे आणि हे 25 जुलैला हा GR आलेला आहे. तर याचं प्रस्तावना आपण थोडंफार वाचून घेऊया. महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीचे मार्फत वीज पुरवठा करण्यात आलेला आहे. तर हेच मी तुम्हाला याच्यात शॉर्टकटमध्ये सांगणार आहे की याच्यात जे तुम्हाला जे पुरवठा आहे ते 47 लाखचा आहे कृषी पंपाचा ग्राहकांचा. तर त्याच्यामुळे त्यांनी वीज जे आहे हे तुम्हाला मार्फत मोफत देण्याचं सरकारने हे ठरवलं आहे. तर जागतिक हवामान बदल आणि अनियमित प्रवाहामुळे राज्यातील कृषी व्यवसायांना दुष्टपाणी झाले असून शेती करणाऱ्यांचा नैसर्गिक आपत्ती आढळते. म्हणजे हेच की नैसर्गिक आपत्ती काही आढळल्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला जर म्हणजे शेतीसाठी जर वीज लागत आहे तर त्याच्यासाठी पण हे योजना त्यांच्यासाठी आलेली आहे. तर मुख्यमंत्री च्या अशा या नोटीसमुळे हे सर्व तुम्हाला शॉर्टकटमध्ये आणि खूप लंब्यामध्ये सांगितलेलं आहे, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं. आणि हे त्याच्याबाबतच भारतीय शेती मुख्यतः पावसावर अवलंबून ही योजना राबवण्यात आलेली आहे. तर याच्यात सांगितलेलं आहे की त्यानुसार राज्यातील म्हणजे की महावितरणने हे विचार केलेला आहे की मोफत वीज द्यावी, याच्यासाठीच हे सर्व नेलेलं आहे. तर शासनाचा निर्णय याच्यावर काय आला ते आपण वाचूया. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरण बदलामुळे मोसमी हवामान तिथं बदल असून याच कारणाने हवामानाच्या बदलच्यामुळे ही बळीराजाची मोफत योजना आलेली आहे. योजनेचे कालावधी काय आहे? 5 वर्षासाठी एप्रिल 2024 पासून तर मार्चपर्यंत 2029पर्यंत तुम्हाला ही योजना चालू राहील. मात्र 3 वर्षाचा कालावधीनंतर सदर योजनेचे आढळ घालून कालावधी राबवण्यात निर्णय घेण्यात येईल. पात्रता काय आहे? राज्यातील जे शेती पंपाचे ग्राहक आहेत जर त्यांचं 7.5 HP पर्यंत भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक आहेत, तर त्या ग्राहकांना ह्या योजनेचे लाभ ते घेऊ शकतात असं यांनी लिहिलेलं आहे. याची पात्रता आहे आणि योजनेचे अंमलबजावणी पद्धत काय आहे, एप्रिल 2024पासून हे राहणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं 7.5 MPचे ते ज्यांनी ज्यांनी ग्राहक आहेत त्या ग्राहकांना हे लाभ घेऊ शकतात. याच्यात खूप मोठ्यात दिलेलं आहे, तर आपण ते वाचणार नाही आहोत. जे जे कामाच्या गोष्टी आपण ते पाहून घेऊया. तर लेखी शीर्षक दिलं म्हणजे मोफत वीज बिल योजनेसाठी वार्षिक अंदाज एकूण 14,760 कोटी महाराष्ट्र वीज वितरण कंपनी मर्यादित यांची कृषी पंप अनुदान सर्वसाधारण वर्गातील लेखीशी क्रमांक असे दिलेले आहेत. तर त्यांचे ते यांनी हेच लिहिलेलं आहे की 14,760 कोटींचा वीज वितरण आहे कंपनीच्या मर्यादेत असं यांनी दिलेलं आहे. सर्व माहिती यांनी ठेवलेली आहे. तर उपरोक्त लोकशाहीकरता सन 2024 याच्यात पण हेच सांगितलेलं आहे की पूर्ण मार्गीने अर्थसंकल्प करण्याचा मान्यता देण्यात आला, मान्यता दिलेली आहे सांगितलेलं आहे. सदर योजना शासन निशाणानुसार राबवण्यास जबाबदारी सर्वशी महावितरण कंपनीचे आहे. तर हे महावितरण कंपनीच्याकडून ही तुम्हाला यूजची योजना मिळणार आहे. तर यांच्यासाठी तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा आणि जे जे मी पात्रता सांगितले त्यांनी त्यांनी हा फॉर्म भरून घ्यावा. महावितरण कंपनीचे तात्काळ अवलंबाजानी सुरू करण्यास शासनाचा निर्णय त्रैमासिक अहवाल सादर करावा, हे सर्व त्यांनी दिलेलं आहे. आणि हे नोटीस मी तुम्हाला आणि या व्हिडिओसाठी एवढंच. आणि जर याचे फॉर्म गिम निघाले तर याची पण नोटीस लवकरच येणार, GR आलेला आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद.